नमस्कार मैत्रिणींनो, तुमच्याही केसांची जर खूप गळती होत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आपण आज जास्वंदीचे तेल बनवणार आहोत. हे तेल अत्यंत गुणकारी असे आहे. केस गळती कमी करते, केसातील कोंडा कमी करते, केसांना चमक देते, केस वाढीस मदत करते, केस काळे आणि घनदाट होतात. असे अनन्यसाधारण महत्त्व असणारे तेल आज आपण बनवणार आहोत. जास्वंदीच्या पानाचा वापर केल्याने केस गळती कमी होतेच आणि त्याचप्रमाणे केस मजबूत होतात. त्यासाठी आपण पॅराशूट ऑइल दोनशे मिली इतकं वापरलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण दोन चमचे इतकी मेथी मेथी दाणे वापरलेले आहेत. तयार होणाऱ्या तेलाने तुम्ही रात्री झोपताना केसांना छानशी मच्छ मसाज करा. केस धुण्याच्या एक तास आधी हे तेल व्यवस्थित कोमट करून त्यानंतर थंड करून केसांच्या मुळांना रात्रभर लावा. त्या आठवड्यातून दोन ते तीन वेळा हे तेल लावून तुम्ही केस धुवून घ्या. काही आठवड्यातच तुम्हाला फरक जाणवायला लागेल. हे तेल अत्यंत उपयोगी आहे. या तेलामध्ये वापरलेला कढीपत्ता देखील अत्यंत गुणकारी आहे. कढीपत्ता केसांना मजबूत बनवण्यासाठी, अकाली पांढरे होणारे केस थांबवण्यासाठी आणि केसांची वाढ सुधारण्यासाठी अत्यंत उपयोगी आहे. आता तुम्ही बघू शकता सर्व मिश्रण चांगलं चांगलंसं असं पानांचा अर्क त्यामध्ये मेल्ट झालेला आहे. दहा मिनिटाची ही प्रोसेस झाल्यानंतर तुम्ही गॅस बारीक करून घ्यायचा आहे. अजून थोडं तेल आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. कढीपत्त्यामध्ये असलेले व्हिटॅमिन एमुळे आपल्याला भरपूर असे आरोग्यासाठी चांगले फायदे होतात. त्याचप्रमाणे कढीपत्त्यामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करते. आता दहा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता गॅस पूर्णपणे बंद करून घ्या. आता आपल्याला हे तेल पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आता आपलं केसांच्या वाढीसाठी अत्यंत गुणकारी असं तेल तयार झालेलं आहे. आता आपण ते गाळणीच्या सहाय्याने गाळून घ्यायचं आहे. तयार झालेलं तेल तुम्ही आठवड्यातून दोन वेळा नक्की वापरा, तुम्हाला नक्की फरक जाणवेल. अशा पद्धतीने आपण हे केसवाढीसाठी आणि केसांच्या समस्या दूर करण्यासाठी तेल बनवलेलं आहे. एकदा तुम्ही नक्की घरी ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.